नमस्कार सर्व मित्रमंडळींना. हे बघा मित्रांनो, मी तुमचा मित्र परमेश्वर. आज बघा कसं मस्तपैकी वातावरण झालं आहे आणि ह्या वातावरणामध्ये चला म्हणलं आता एक व्हिडिओ मस्तपैकी बनवू म्हणून आलतो. बघू शकताय तुम्ही, आता संध्याकाळी 5:30 वाजायचा टाईम झालेला आहे. कसं काय वातावरण मित्रांनो बघा. हे बघा आमचं कापसाचं शेत आणि सरकीला बघा कशा दोड्या लागल्यात. हे बघा हे सरकीच्या दोड्या किती आहेत बघा, केवढ्या मोठमोठ्या कायऱ्या झाल्यात. बघू शकता मित्रांनो तुम्ही ह्या कायऱ्या. अशा प्रकारचा आमचा कापूस खूप मोठाला आहे. कसा दिसतोय मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. कापसाची फुलं बी बघा अशी पिंक गुलाबी कलरची खूप छान दिसतात. हे बघा कापसाची फुलं आणि आजूबाजूचं वातावरण, वातावरण तर अगदी कसं एकदम सट आहे. कसं आहे मंडळी बघितलं का, जितकी मेहनत तितकं फळ. अर्थात आणखीन याला खूप लांब जायचं आहे. परवा दिवशी याच्यावर मस्तपैकी स्प्रे घातला एक. हे पानं वगैरे थोडी लाल पडायला लागली होती, त्याला थ्रिप्स म्हणतात. हे बघा अशा पद्धतीचं पान लाल झालं. बघा अशा पद्धतीचं पान लाल झालं मित्रांनो. हे बघा याला थ्रिप्सचा अटॅक म्हणतात. आणि काही कोकडा म्हणजे छोटे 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 किडे याच्यावर उड्या मारतात. हे बघा मित्रांनो, जितकं गोड दिसतं तितकं त्याला खर्च तसाच करावा लागतो आणि कष्टसुद्धा खूप आहे. आता शेजारी हे ऊसाचं पीक आहे, याला काहीच नाही, खत पाणी आणि थोडीशी मेहनत ते 16 आणि पात्रात पडते मित्रांनो. तसे कापसाच्या पिकासारख्या पिकाला ना खूप झटावं लागते, तर मेहनतीला फळ आहे आमच्या, नाहीतर काय खऱ्या गोष्टी आहेत. तर चला मित्रांनो, कसं वाटलं हे कापसाचं पीक कमेंट करून सांगा. हे बघा इतकी अशी हाईट आहे, अगदी माझ्या कानाच्या बरोबर आहे काय काय.
शेजारच्या शेतामध्ये बोलतात कोणतरी, आवाज यायला लागला होता त्यांचा. तर मंडळी चला आता इथंच थांबू आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.